Audio Jungle.
नमस्कार, सत्यस्पर्श न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. इचलकरंजीत सोशल मीडियावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या आरोपीवर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. इचलकरंजी प्रतिनिधी मी मंगेश. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एका युवकावर सोशल मीडियावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह आणि जातीवाचक पोस्ट केल्याप्रकरणी गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी योगेश आप्पासो माळगे, वय एकतीस, राहणार दत्तनगर, कबनूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी अनिकेत सुनील साळुंखे, राहणार धुळेश्वरनगर, कबनूर या तरुणाने आपल्या Instagram I D Prince Aniket ten वरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अत्यंत आक्षेपार्ह, अनादरयुक्त आणि जातीय तेढ निर्माण करणारा मजकूर पोस्ट केला होता. पोस्टमध्ये दलित आणि मुस्लिम समाजांविषयीही उत्तेजक आणि अपमानकारक भाषेचा वापर करण्यात आला होता. त्यामुळे सामाजिक सौहार्द बिघडण्याची शक्यता निर्माण झाली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी येथे सहाशे पन्नास दोन हजार पंचवीस असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीवर भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कॉमा दोन चार सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याचे कलम तीन यू व्ही तीन टू व्ही ए अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून प्राथमिक तपासात आरोपीने जाणूनबुजून जातीवाचक पोस्ट केल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी सांगितले की सोशल मीडियावर अशा प्रकारच्या उत्तेजक आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. महत्त्वाचे म्हणजे सोशल मीडियावर धार्मिक किंवा जातीय भावना दुखावणारे पोस्ट शेअर करणं कायद्यानुसार गुन्हा आहे. इचलकरंजी पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावर जबाबदारीने वर्तन करण्याचे आवाहन केले आहे. इचलकरंजीत सोशल मीडियावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे शहरात संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपीविरुद्ध कठोर कारवाईची मागणी होत आहे. मी मंगेश, सत्यस्पर्श न्यूज प्रतिनिधी अंजुम मुल्ला.